भारत माता की वंदे. शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना आपल्याप्रमाणे आमच्या सगळ्यांनाच खूप आनंद होतोय. सत्यनारायणची महापूजा आणि एक सुट्टीचा दिवस हे औचित्य साधून प्रत्येक सोसायटीमध्ये एक चांगला चांगले एकदम कार्यक्रम इथे होत असतात. पण ना मगाशी टाळ्या कमी वाजल्या, मला असं वाटतं जोरदार टाळ्या ह्या आजीबाईसाठी. नाही माफी, पुन्हा एकदा माफी, पण ह्या आईसाठी म्हणा टाळ्या वाजवा जोरदार. कारण का तिथे बसून एक असं वाटतं अरे आपले पाय थोडे थरकतायत आणि आपण पण नाचलं पाहिजे. जर ह्यांच्यामध्ये एवढा जोश आहे तर आपल्यामध्ये किती असला पाहिजे. आणि ह्यांच्याबरोबर ह्यांना ज्यांनी डान्स शिकवला, त्यांचे कोरिओग्राफर, त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवा. कारण का ही खूप मेहनत आहे. आम्ही बघत असतो वारंवार एक चांगला नृत्य एवढ्या सगळ्या स्टेज समोर करायचंय न चुकता. मी तिथे एकच गोष्ट बघत होतो मगासून की हे कुठे काहीतरी चुकतायत का नाही, पण हे ह्यांनी दाखवलं, ह्या आमच्या आईच आहेत, ह्या कधी चुकणार नाहीयेत. तर खूप सुंदर होतं. माझी इच्छा होती तिथे बसून की जाताना यांच्याबरोबर एक फोटो नक्की काढेल, पण मला असं वाटतं हे जुईनगर घडत असताना पोलीस साहेब असतील, इनामदार साहेब असतील, हाडोळे साहेब असतील आणि आपले विचारे साहेब असतील, या सगळ्या लोकांना सहकार्य असतं. आणि मला असं वाटतं ह्या जुईनगरमध्ये ह्या जुईनगरला रौप्य महोत्सव म्हणता येईल या वर्षी, कारण का पंचवीस वर्षे ह्या जुईनगरला पूर्ण झालेली आहेत. आपण इथे घर घेतलं त्यावेळी छोटं कुटुंब म्हणून एक one B H K D टाईपचं घर होतं. आता कुटुंबाची संख्या वाढत आहे, घर मोठं करायचं आहे, लीजडीड झालेली आहे. आता आम्हाला आमचं घर मोठं करून द्या. आता तुम्ही यांच्याकडे ही मागणी केली पाहिजे आणि ह्यांनी ही हट्ट पुरवला पाहिजे. रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातून आपल्याला जे काही सहकार्य लागेल आमच्याकडून आणि आमच्या साहेबांकडून, मला असं वाटतं साहेब नेहमीच तयार असतात प्रत्येक गोष्टीला. आणि माझी अशी इच्छा आहे या सुंदर कुटुंबावरती आणि हे एकरूप जीव या सोसायटीवरती भगवंत कधीच कुठलं संकट आणून देऊ नये, कारण का खूप सुंदर आहे. आपल्या घरात चांगले कार्यक्रम होत असतात, चांगले कार्यक्रम होत असताना लांबून आपले नातेवाईक येतात, पण जेव्हा आपण आजारी पडतो ना तेव्हा नातेवाईक खूप लांबून येतात आणि खूप वेळेने येतात. पण हे कुटुंब असतं ना या करोना काळामध्ये हे सगळे जवळ होते आणि ह्यांनी प्रेमामध्ये कधी दुरावा ठेवला नाही आणि तो दुरावा कधी राहणार पण नाही. जाती धर्म भेद ह्या सगळ्यांच्या गोष्टीच्या पलीकडे तो कोरोना काळ जगवला.
झाला भाषण संपला, भाषण संपला आता टाळ्या वाजल्या, भाषण संपलं.
आज आपल्यामध्ये आपल्याच बरोबरचे काम करणारे काही लोक नसतील, पण त्यांनी दिलेली एक म्हणतात ना मार्गदर्शक सूचना आज सुद्धा त्यांची कमतरता ह्या आपल्या इथे आहे. आणि मला असं वाटतं ही कमतरता, ही उणीव ही आपण कधी भरून काढू शकत नाही, पण येणाऱ्या काळामध्ये काहीतरी नवीन डेव्हलपमेंट होईल आणि काहीतरी नवीन संधी जातील. सगळ्यांची मुलं मोठी झाली आहेत आणि सगळ्यांना आपण खूप खूप शुभेच्छा देऊया. आपल्या जुईनगरमधून एक काहीतरी चांगलं कर्तृत्वान युवक युवती घडावी आणि आपल्या जुईनगरचं नाव खूप मोठं व्हावं. आम्ही मध्यंतरी जुईनगरला pin code number four double zero seven zero five देण्यासाठी मागणी केली होती. मला वाटतं ती लवकरच आता डीपी प्लान झाल्यानंतर ती सुद्धा होईल, पण त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं वारंवार सहकार्य लागतं. आणि मला असं वाटतं आपण कधीही फोन केला तर ह्या सोसायटीमधून नाही हा शब्द कधी येत नाही, पण तुमच्या सोसायटीमध्ये आल्यानंतर आम्हाला तरी खूप आनंद वाटला. स्वच्छ सुंदर जुईनगर आणि ही जुई, या जुईच्या फुलासारखी जुई राणी. धन्यवाद.